Hello sir, okay. Live येणाऱ्यांनी हातवरती करायचं आहे, शेंगा हाणायच्या नाही, तिथे बसून खोटं बोलायचं नाही. इकडे लाईव्ह दिसले पाहिजे तुम्ही. चला कोण कोण आले बघू इकडं. इकडं कोणी दिसतच नाही अजून. इधर कोई नहीं दिख रहा भाई लाईव्ह. कोण कोण लाईव्ह येणार हातवरती करायचं पटकन, हातवरती. सर क्लिअर आणि दिख रहा है. ओके, यूट्यूबला क्लिअर दिसन बाळा. युवराज तिकडे दिसला पाहिजे बाबू. देखो इधर नहीं मिल रहा है कोई, इकडं कोणीच नाही बघा लाईव्ह. किरण गायकवाड, अजून गोकुळ येणार आहे का लाईव्ह? देवीदास तिकडे आला पाहिजे तू, यूट्यूबला दिसत नाही बाबू. यूट्यूब को नहीं दिख रहा है तू. यूट्यूबवरती हाय पाठवायचं. लाईव्ह चालू झालं आहे, लाईव्ह चालू झालं आहे राजांनो. अमोल तंदाले उधर दिखना चाहिए उधर. मला ओळखले का सर? ना मी तुमचा जुना स्टुडंट. यस हनुमान ओळखलं, मग का नाही ओळखलं बाबा. हनुमान सध्या पोलीस झालेला आहे, आपला जुना विद्यार्थी विराज. चला पटकन तिकडे. हाय मास्तर आला. ह्यो एक जण आला रे बाबू लाईव्ह. हा एक जवान लाईव्ह आलाय, दुसरा बघा कुठे बाकी, बाकी कुठे बघा. हा एक जवान लाईव्ह आलाय. अजून बाकी बाकी लोक किधर है? एक ही जना है भाई. हाय इकडं हाय करणाऱ्यांनी तिकडं लाईव्ह धडकायचं लगेच एका मिनिटात. चलो गायत्री, चलो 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 चलो, पट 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 पट. सूरज पण आलाय लाईव्ह. ओके ओके, चलो चलो, ओके ओके ओके, पट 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 पट. आवाज क्लिअर आहे सांगा तिकडं. हॅलो हॅलो हॅलो, यूट्यूबला आवाज क्लिअर आहे का? यूट्यूबला आवाज क्लिअर आहे? चला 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 चला, ये ये लगेच. Yes, hello hello, voice clear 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 है भाई सब लोग? चलो चलो चलो, बैटिंग करते हैं स्टार्ट. चलो भाई, चलो चलो, good day good day good day.
चलो व्हॉइस क्लिअर? ओके, एकच मिनिटात आपण चालू करू, टेन्शन घेऊ नका पोरांनो, एकाच मिनिटात दगडफेक करू. Don't care, be happy. चलो एक ही मिनिट में स्टार्ट करते. हॅलो, मी रोशन कोळी. ओके रोशन भाई, don't care. चला पट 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 पट. चलो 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 चलो, आवाज क्लियर है, क्लियर है भाई, क्लियर है, क्लियर है. बहुत खतरनाक टॉपिक है आज का. आज का टॉपिक बहुत खतरनाक है बाबू मोशा है. टॉपिक बहुत ही खतरनाक है. क्या है सर टॉपिक, तो देखते हैं तुरंत. आवाज क्लियर है भाई, क्लियर है, क्लियर है, क्लियर है सबको. Let start. Yes yes, start करते स्टार्ट करते. चलो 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 चलो, यस, चलो भाई, कोई दिक्कत नहीं सर, कोई दिक्कत नहीं. चलिए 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 चलिए, आवाज क्लिअर क्लिअर क्लिअर. चला पटपट पट आपला जिल्हा कमेंट करा बरं. कोणकोणत्या जिल्ह्यात नाही सगळे पटपट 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 पट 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 जिल्हा कमेंट करा बरं. गाळलेली पदे शोधणे भाऊ, या टॉपिकला सगळ्यात महत्त्वाचं आहे. या टॉपिकसाठी तुम्हाला काय लागणार आहे? सगळ्यांना पाठच आहे भाऊ. याला लागतात वर्ग, याला लागतात वर्ग, याला लागतात घन, बरोबर. गाळलेली पदे शोधणे, रायगड, बीड, ओके भाऊ, ओके भाऊ. गाळलेली पदे शोधणे, गाळलेली पदे शोधणे म्हणजे काय असतं माहिती आहे? गाळलेली पदे शोधण्यात सर त्रिकोण असतो, त्याच्यात चौरस असतो, त्याच्यात वर्तुळ असतं, त्याच्यात अर्धवर्तुळ असतं, त्याच्यात असं स्टार असतं, त्याच्यात अशा रेषा असतात, त्याच्यात असा चौकोन असतो. खूप वेगवेगळे प्रश्न येतात, खूप वेगवेगळे प्रश्न येतात. ओके, मग आपल्याला ते प्रश्न काय करायचे आहेत? सोडवायचे आहेत. ते प्रश्न काय करायचे आहेत? सोडवायचे आहेत. क्लिअर आहे भाई? क्लिअर आहे? लातूर, उदगीर, चलो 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 भाई, चलो चलो. प्रश्न मास्तर सांगा. चला प्रश्न झूम करतोय, टेन्शन घेऊ नका भावांनो. Zoom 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 बराबर झूम. चलो दिसतोय पहिला प्रश्न. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी योग्य येणारा पर्याय निवडायचा आहे भाऊ, पर्याय निवडायचा योग्य. कसा निवडणार सर? तर लक्षात घ्या. मला एक सांगा, मला एक सांगा, हा जो प्रश्न आहे सात आहे, नऊ आहे आणि तीन आहे, पाच आहे, चौदा आहे, सात आहे. काय लॉजिक असू शकतं सर? सगळ्यात पहिले एक गोष्ट लक्षात घ्यायची, लॉजिक नेमकं लावायचं कुणाचं? लॉजिक कुणाचं लावायचं असतं माहित तुला? लॉजिक लावायचं भाऊ, हा जो येतोय किंवा हा सेंटर जो येतोय कस काय येतोय. क्लिअर आहे? मला सांगा, मला सांगा, सात नम त्रेसष्ट आणि त्रेसष्टला एकवीसनं भागलं येणार उत्तर तीन.
सात नम त्रेसष्ट, त्रेसष्टला एकवीसनं भागलं येणार उत्तर तीन. बाबू मोशाय. पाच न चौदाला गुणलं सत्तर, सत्तरला दहा न भागलं उत्तर किती सात, अठराला तीन न गुणलं चोपन्न, चोपन्नला नऊ न भागलं उत्तर किती सहा. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. पहिलं कळालं का? पहिलं कळालं का? दन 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 रिप्लाय करायचा. पहिलं कळालं का? Reply reply reply. चलो चलो चलायचे पुढे. नेक्स्ट. चलिए भाई चलिए. क्या स्टोरी सर सेकंड का? देखो सेकंड का स्टोरी ये है की इथं तीन दोन चार यांना एकत्र घ्या, तीन दोन चार यांना एकत्र घ्या, तीन दोन चार यांना एकत्र घ्या. कसं घ्या मास्तर? तीन गुणिले दोन गुणिले चार, तीन दोन सहा, साईन चौक किती चोवीस, साईन चौक किती चोवीस. क्लिअर? पुढचं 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 दोन गुणिले एक, नीट बघा, दोन गुणिले मायनस आणि हा मायनस, म्हणजे हे जे आहे बॉक्स केलेले ह्या तिघांचा काय करायचा? गुणाकार करायचा. कसा करायचा मास्तर? दो गुणा मायनस वन गुणा मायनस दो, बराबर आहे. दोन न एकला गुणलं बे एक बे मायनस दोन, मायनस दोन न मायनस दोन ला गुणलं बे दोन चार, धन चार आहे. करेक्ट. आकृत्या एकापेक्षा जास्त दिलेल्या असतात, आकृत्या एकापेक्षा जास्त दिलेल्या असतात. काऊन? कारण विचार करणारे ले मोठे मुंडके असतात. एकाचा विचार इथं जमला पण तोच विचार इथंही जमला पाहिजे. समजतंय? म्हणजे पहिल्या आकृतीनं यस म्हटलं, दुसऱ्या आकृतीनं पण यसच म्हटलं पाहिजे, तेव्हा जुगाड जमतो. तिसरी आकृती मग जमेल का? यस सर, झिरो गुणिले सहा गुणिले पाच, कोणीतरी रताळच असेल जे शून्यानं गुणेल. शून्यानं गुणायचं काम नाही. तीस, व्हेरी गुड रे जवान, क्या नाम है इसका? Answer is thirty, answer is thirty. Clear है भाई? क्लियर है? भागने का है आगे, दौड़ने का है, यस और नो रिप्लाई करने का. चलो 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 नेक्स्ट देखो, फोर्थ थर्ड वाला क्वेश्चन. क्या स्टोरी है सर थर्ड का? तिसऱ्याची काय स्टोरी आहे सर? बघा, मधल्या दोनशे छप्पनला बघून, मधल्या दोनशे छप्पनला बघून आम्हाला वाटतं, आम्हाला वाटतं, काय वाटतं की तो, की तो कोण आहे? वर्ग आहे. आम्हाला वाटतं तो वर्ग आहे, पण कुणाचा आहे? कुणाचा आहे बाबू? सोळाचा आहे. कुणाचा आहे? सोळाचा. मग ते सोळा आणि बाहेरचा काय जुगाड आहे? तर बाहेरच्या सगळ्यांची बेरीज आठ पाच तेरा, तेरा तीन सोळा, आठ पाच तेरा, तेरा तीन सोळा, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. सेम मास्तर सहाशे शहात्तर हा सव्वीसचा वर्ग आहे, म्हणजे अकरा अधिक प्रश्नार्थक चिन्ह अधिक सात बरोबर सव्वीस पाहिजे.
बरोबर आहे. मग सर क्वेश्चन मार्कच्या जागी एक्स ठेवू, अकरा सात किती झालेत अठरा प्लस एक्स बरोबर सव्वीस. मग एक्स बरोबर सव्वीस मायनस अठरा, एक्स बरोबर आठ. पर्याय चौथा, पर्याय चौथा. क्लिअर आहे? क्लिअर आहे? पटतंय? काही डाऊट आहे? डाऊटच नसला पाहिजे, डाऊटच नसला पाहिजे. चलने का आगे, भागने का भाई. चलो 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 चलो, क्लियर. हाँ चलिए नेक्स्ट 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 करते हैं, नेक्स्ट करते हैं. आवाज क्लियर है, आवाज क्लियर है, आवाज क्लियर है. डाऊटच ना. चला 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 चला, clear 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 clear, okay भाई. चलो नेक्स्ट, चार नंबर. चला चारला कमेंट करा, दंदन चारला कमेंट करा. चारचं उत्तर सांगा, चारचं उत्तर सांगा. उत्तर सांग रे बाबू, उत्तर सांग रे. चौथ्याचं उत्तर सांगा, पटपट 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 पटपट. चौथ्याचं उत्तर सांगा, चौथ्याचं उत्तर सांगा. चला पटकन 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 पटकन, चौथ्याचं उत्तर. चला बडबड नकोय, बडबड नकोय, बडबड नकोय, बडबड नकोय. चलो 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 चलो, चौथ्याचं उत्तर सांगायचंय, सांगायचंय. ओके हां, बघा बघा काय विषय सर, काय विषय सर, लक्ष द्या सर. काय करायचं इथे, इथे असं करायचं की हे सर बारा आणि सहा अठरा, पंधरा आणि सहा एकवीस, अठरा आणि सहा चोवीस, एकवीस आणि सहा सत्तावीस, चोवीस आणि सहा तीस, मग सत्तावीस आणि सहा किती तेहतीस. येणार उत्तर दुसरा, पर्याय दुसरा. क्लिअर? क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चलायचंय पुढे, चलायचंय, चलायचंय. चलो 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 चलो, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? पाच नंबर. किती नंबर? पाच नंबर. काय येणार भाऊ पाचचं उत्तर? चला लिंक शेअर करत राहा पटपट, दन दन लिंक शेअर करत राहा, टाइमपास करू नका, टाइमपास करू नका, टाइमपास करू नका. यस यस, चलो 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 चलो. भाऊ काय येणार मास्तर? याला कसं लिहा? याला असं लिहा, घड्याळाच्या काट्याच्या प्रमाणे, घड्याळाच्या काट्याच्या प्रमाणे म्हणजेच काय, चढत्या क्रमाने. कसं लिहिणार बघा, सहा अकरा अठरा सत्तावीस अडोतीस प्रश्नार्थक चिन्ह सहासष्ट त्र्याऐंशी. ओके, मग काय करायचं सर? टेन्शन घ्यायचं नाही सर. इथं असं करा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि सात अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस, सत्तावीस आणि अकरा परत इथं किती मग तेरा. चढत्या क्रमानं मांडलं दादा, चढत्या क्रमानं मांडलं. एक्कावन्न करेक्ट रे बाबू मोशा, एक्कावन्न करेक्ट आहे भाई, एक्कावन्न करेक्ट आहे. अडतीस आणि तेरा एक्कावन्न, पर्याय तिसरा, पर्याय तिसरा करेक्ट आहे. ज्याला वाटतंय किती उदाहरणं होणार आहे भाऊ, मोजूनच वीस उदाहरणं होणार आहे, पण तगडे उदाहरणं होणार आहे. कसे होणार आहे? तगडे उदाहरणं होणार आहे. चला नेक्स्ट, नेक्स्ट आहे सहा नंबर. किती नंबर? सहा नंबर. चला काय येणार सहा नंबर सांगा पटकन. सहा नंबर येणार, सहा नंबर येणार सर तीन सतरा. तगडा प्रश्न आहे. कसा प्रश्न आहे? तगडा. कसा प्रश्न आहे? तगडा. कसा सोडवायचा मास्तर, कसा सोडवायचा? बघा तीन आणि सतरा म्हणजे याचा चढता क्रम जर मानला तीन सतरा चोवीस अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी दोनशे त्रेपन्न दोनशे छप्पन प्रश्नार्थक चिन्ह. कोणता क्रम मांडला? चढता क्रम. मग काय होणार सर? तर बघा तीन आणि सतरा, हा जो सतरा आहे तीनचा वर्ग, तीनचा वर्ग म्हणण्यापेक्षा तीन त्रिक नऊ, नऊ प्लस आठ सतरा, तीन त्रिक नऊ, नऊ प्लस आठ सतरा, तीन त्रिक नऊ, नऊ प्लस आठ सतरा. पुढे पुढे काय दिलं? चोवीस, करेक्ट आहे. मग कसं बघा सतरा एक सतरा, सतरा एक सतरा प्लस सतरा आणि सात, सतरा आणि सात चोवीस. म्हणजे पहिले तीन न गुणलं, तीन न गुणलं तेव्हा किती मिळवले? आठ, बरोबर. त्यानंतर एक न गुणलं तेव्हा किती मिळवले? सात. मग परत आता चोवीस त्रिक चोवीसला तीन न गुणलं, चोवीस त्रिक बहात्तर, तेव्हा किती मिळवले? पाच. बघा म्हणजे याचा अर्थ पहिले गुणलं, इथं लक्ष द्या, तीन त्रिक नऊ, नऊ आठ सतरा, सतरा एक सतरा, सतरा आठ सतरा आणि सात चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, बहात्तर आणि किती सहा, चोवीस त्रिक बहात्तर प्लस सहा, पहिले प्लस आठ प्लस सात प्लस सहा, पहिले तीन न गुणलं मग एक न गुणलं मग तीन न, आता परत एक न गुणायचं म्हणजे अठ्याहत्तर गुणिले एक, आठ सात सहा, आता किती मिळवा? पाच, अठ्याहत्तर पाच त्र्याऐंशी. परत किती ने गुणा? तीन ने, त्र्याऐंशी गुणिले तीन, तीन ने गुणलं आठ सात सहा पाच, आता किती मिळवा? चार. किती मिळवा? चार. मग काय होणार भाऊ? तीन त्रिक नऊ बरोबर दोनशे त्रेपन्न. मग परत एक न म्हणजे शेवट जो आहे दोनशे छप्पनला तीन ने गुणा, पाच पहिले पाच मिळवले, मग किती मिळवले? चार. मग त्याच्यानंतर चारानंतर किती मिळवायचे? तीन. तीनानंतर दोन, दोन नंतर एक, प्लस एक. तीन सक अठराशे आठ डोक्यावर एक, तीन बाजी पंधरा एक सोळा सहा डोक्यावर एक, तीन दोन सहा एक सात, सातशे अडुसष्ट प्लस वन कितना रे बाबू मशाय? सातशे उनहत्तर. येणार उत्तर सातशे एकोणसत्तर. सातशे एकोणसत्तर नाही, प्लस दोन राहिले असतील, चार, त्याच्यानंतर चाराच्या अलीकडं पाच, चार, तीन आणि हे दोन, दोन म्हणजे येणार उत्तर सातशे सत्तर. पर्याय कितवा? तिसरा. कितवा? तिसरा. क्लिअर? काही डाऊट आहे? काही डाऊट आहे? नाही. चालायचे पुढे. चलिए नेक्स्ट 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 नेक्स्ट. कितवा प्रश्न आहे सर आता? आता आहे बाळांनो सातवा प्रश्न. कितवा प्रश्न? सातवा. लक्ष द्या, कसं सोडवायचं, कसं सोडवायचं सातवा प्रश्न, कसं सोडवायचं सातवा प्रश्न? आमच्या लाडक्या सरांचा फोन आहे, दोन मिनिटं घेतो. हा मास्तर, हं चलो देखो क्या स्टोरी भाई. पाच अकरा, बघा पाच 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 पाच, पाच आणि सहा अकरा नाही जमणार बाबू सर. पाच दुन दहा, दहा आणि एक अकरा, पाचची डबल दहा आणि एक अकरा, अकरा दुन बावीस, बावीस आणि तीन पंचवीस, पंचवीस दोन पन्नास, पन्नास आणि पाच पंचावन्न, म्हणजे अकरा दुन बावीस प्लस तीन पंचवीस, परत पंचवीस प्लस दोन गुणिले दोन पन्नास, पन्नास प्लस पाच पंचावन्न. एक मिळवला, तीन मिळवला, पाच मिळवला, एक तीन पाच, परत सात, परत नऊ, असं करत करत जायचं आपल्याला पुढे. म्हणजे इथं एक मिळवला, इथं तीन, इथे पाच, इथे सात, इथे नऊ, इथे अकरा, पुढे किती तेरा, म्हणजे चारशे सत्त्याण्णव गुणिले दोन. याचं उत्तर काढा आणि त्याच्यात तेरा मिळवा. बेसाती चौदाशे चार, डोक्यावरती एक, बेन्न अठरा एक एकोणीसशे नऊ, डोक्यावर एक, बेचोक आठ एक नऊ, नऊशे चौऱ्याण्णव प्लस तेरा, चार आणि तीन सात, नऊ एक दहा शून्य, डोक्यावरती एक, म्हणजे एक हजार सात. पर्याय पहिला, पर्याय पहिला. व्हेरी गुड, व्हेरी गुड. काय नाव त्याचं? अमोल लांडे. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चालायचंय पुढे, चालायचंय नक्की नक्की. चलो चलो चलो, क्लिअर आहे. चलो नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. किती नंबर आहे सर? आठ नंबर. कसं सोडवायचं बघा. आठ नंबर असं सोडवायचं की इथे तुम्हाला काय करायचं आहे नीट बघा. दोन आठ सतरा एकशे सदोतीस कसं सोडणार?
हे बघा, बे आठी सोळा, सोळा ने किती सतरा, बे आठी सोळा, सोळा ने किती सतरा, सतरा आठे सतरा आठे छत्तीस नासे का? यस सर, सत छत्तीस नासे प्लस एक एकशे सदोतीस, म्हणजे एकशे सदोतीस गुणिले आठ प्लस एक, मग आठशे साती छप्पन सहा डोक्यावर पाच, आठ त्रिक चोवीस पाच एकोणतीसशे नऊ डोक्यावर दोन, आठ एक आठ दोन अकरा, अकराशे शहाण्णव प्लस एक, आठी साती छप्पनशे सहा डोक्यावर पाच, आठ त्रिक चोवीस पाच एकोणतीसशे नऊ डोक्यावर दोन, आठ एक आठ दोन दहा, एक हजार शहाण्णव प्लस एक, एक हजार सत्त्याण्णव. पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर? काही डाऊट नाही? नक्की नक्की. चलो नेक्स्ट आहे भाऊ, नेक्स्ट आहे नऊ नंबर. नऊ नंबर कसं सोडवायचं सांगा, कसं सोडवायचं सांगा, पटकन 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 पटकन. Don't make time pass, time pass नहीं चाहिए. नाइन्थ का बोलो जल्दी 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 जल्दी. चलो भाई चलो भाई चलो भाई. चला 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 बघा नऊ नंबर काय विषय सर नऊचा? नऊचा विषय असा आहे की आता बेरीज जर केली एकवीस आणि सव्वीस, एक आणि सहा सात, दोन आणि दोन चार, सत्तेचाळीस, आणि याची सोळा आणि सात तेवीस, सत्तेचाळीस आणि तेवीस सत्तर, म्हणजे सगळ्यांची बेरीज बाहेरची याची किती आली सत्तर, बरोबर. मग सत्तरचे अर्धे केले पस्तीस, पस्तीस मध्ये एक गेला चौतीस, परत बेरीज करा नऊ शून्य नऊ, नऊ शून्य नऊ, नऊ एक दहा शून्य डोक्यावर एक, एक आणि एक दोन, दोन आणि नऊ अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा नऊ चोवीसशे चार, डोक्यावरती दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चारशे चाळीस भागिले दोन, दोनशे वीस मायनस एक, दोनशे एकोणीस, येणार उत्तर पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. क्लिअर? काही डाऊट आहे? काही डाऊट आहे भाऊ? नाही, डाऊटच नसला पाहिजे. दन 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 वीस प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. चला दहा नंबरला रिप्लाय करा. दहा नंबरचा प्रश्न सोडवायचा आहे, तुमचा टाइम स्टार्ट झाला आत्ता. दहा नंबरचा प्रश्न सोडवायचा आहे, लगेच दहा नंबरचा प्रश्न सोडवायचा आहे. कुठे गेलं ते टायमर? चलो दहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. दहा नंबरच्या प्रश्नात उत्तर द्यायचं आहे पटकन. आलं का उत्तर? नाही अजून कुणाचंच नाही आलं. दहा नंबर बाबू मशाय, दहा नंबर द्यायचं उत्तर. खूप सोपं आहे, खूप सोपं आहे.
नाही जमत, नाही जमत भाऊ, एक मिनिट होताला, नाही जमत का? देखो क्या स्टोरी है सर. स्टोरी ऐसा है भाई कि दस नंबर में स्टोरी ऐसा है कि पाँच सौ इकतीस और नौ सौ चौदह का क्या करना है, एडिशन. मतलब ये ये डिजिट का पाँच तीन आठ, आठ एक कितना नौ, then नौ चार तेरह, तेरह एक चौदह, चौदह गुना नौ एक सौ छब्बीस. म्हणजे डिजिटची ॲडिशन करायची, अंकांची बेरीज करायची आणि त्यांचा गुणाकार. नऊ चार तेरा, तेरा तीन सोळा, सहा एक सहा, सात आठ पंधरा, सोळा गुणिले पंधरा किती येणार उत्तर? पंधरा सक नव्वदशे शून्य, डोक्यावर नऊ, पंधरा एक पंधरा नऊ किती चोवीस, दोनशे चाळीस. पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही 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 नाही. चला नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. बघा आठ पाच एकोणनव्वद अकरा. चला कमेंट करा, अकराच उत्तर कमेंट करा. चला पटकन अकराच उत्तर कमेंट करा पटकन, अकराचं उत्तर कमेंट करा पटकन. किती? अठ्ठावन्न. ओके भाऊ, बघा काय करायचं माहिती आहे, आठ पाच, मला एक सांगा, आठचा वर्ग प्लस पाचचा वर्ग चौसष्ट पंचवीस एकोणनव्वद. सेम सहाचा वर्ग प्लस नऊचा वर्ग छत्तीस प्लस एक्क्याऐंशी एकशे सतरा. वर्गांची बेरीज आहे ना, मग काय करणार पुढे सर? सातचा वर्ग प्लस तीनचा वर्ग एकोणपन्नास प्लस नऊ येणार उत्तर अठ्ठावन्न. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चलायचे पुढे नक्की. चलिए नेक्स्ट आहे सर, तीन सहा, सहा म्हणजे तीनचा वर्ग वजा तीन, नऊ वजा तीन सहा. छप्पन म्हणजे आठचा वर्ग वजा आठ, म्हणजे जी वरची संख्या आहे तिच्या वर्गातून तीच वजा करायची. सेम मग इथे काय येणार, इथे येणार पाच, म्हणजे पाचचा वर्ग वजा पाच, पंचवीस मायनस पाच येणार उत्तर वीस, म्हणून पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. क्लिअर? काही डाऊट? काही डाऊट आहे? नाही, नाही. चलायचंय पुढे, चलायचंय. चलिये तर बघा एक काम करूया, आज हे तगडे बारा उदाहरणं आपण केलेत, उद्याच्या लेक्चरला याच्या पुढचे उदाहरणं बघूयात. आकृत्यांच्या संख्या कोडीचे खूप सारे प्रश्न आपल्याकडे आहे. उद्या आपण शार्प चारला लाईव्ह येऊ, चार ते पाच लाईव्ह घेऊया आणि उद्याच्या लेक्चरला याच्या पुढचे प्रश्न सोडवूया. का बरं? कारण आता पाचला लगेच ॲप्लिकेशनमध्ये लेक्चर आहे. स्वप्न असेल वर्दी, बॅचेस घ्यायची गर्दीतून वर्दी भाऊ. अंकगणित टू पॉईंट ओ, बुद्धिमत्ता टू पॉईंट ओ बॅचेस चालू झालेल्या आहे. लाईव्ह बॅचेस डेली तीन ते चार गणित आणि सहा ते सात काय असतं, पाच ते सहा शेवटचं सेशन काय असतं बुद्धिमत्तेचं, आणि आता बुद्धिमत्ता चालू होणार आहे. ज्यालाही ही पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी जे आहे तर यूट्यूबमध्ये जायचं, मोरमध्ये तिथं टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्राम जॉईन करायचं, तुम्हाला लगेच पी डी एफ मिळणार आहे. खूप खूप धन्यवाद.